नमस्कार महाराज, तुमच्या सगळ्यांच्या वतीने माझ्या मनात जो प्रश्न आहे तो सरांना विचारतोय. सरांनी आज आपल्याला प्रत्यक्ष भेट दिलेली आहे आणि त्यांना एक साधा प्रश्न आहे. सर, जसं तुम्ही शेतकऱ्यांना मार्गदर्शन करता तरी आमच्या मार्फत तुम्ही काय सांगणार आहात की पुढचं भविष्य कसं राहील पाण्याचं? कारण की आम्ही वैतागलो आहे आता, हे माल घेऊन बसलोय, शेतकऱ्यांना समजत नाही, भ्रमात आहेत, काय करायचं?
आता 31 मे पासून ते 6 जूनपर्यंत कोरडा हवामान आहे, तितक्या शेतकऱ्यांनी कामं करून घ्या, कारण की 7 जून नंतर परत पावसाला सुरुवात होणार. 7 नंतर 8ला आणखीन वाढेल, 9ला जास्त, 10, 11, 12, 14च्या नंतर पुन्हा खूप वाढेल, 17च्या नंतर पुन्हा पाणीच पाणी.
म्हणजे 31 ते कोरडा गुण म्हणजे 31 ते 6 जून मध्ये काय करता येईल ते करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मग पूर्ण कार्यक्रमच आहे पावसाचा.
6 जून कोरडा हवामान. शेतीची कामं करून. हो.
मग त्या पद्धतीने तयार राहा दादांनो. सरांनी सांगितलं आहे 6 जून नंतर मोठ्या प्रमाणात बॅटिंग होणार आहे आणि ती बॅटिंग आपल्याला परवडणार नाही आहे. त्याच्या पहिले जे काय होईल ते करून घ्या आणि चांगलं आपलं जे पिकाचे जे आपले जे उत्पन्न आहे ते वाढवण्यासाठी मदत करून घ्या महाराज.